नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच शुक्रवारी हरतालिका आहे. हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे. या दिवशी आपण सर्वजणी मनोभावे उमाशंकराची किंवा उमामहेश्वराची पूजा करत असतो. उमाशंकराची पूजा करताना आपल्या सर्वांना मंत्र म्हणायचा आहे. त्या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे. मंत्र कोणता ते सांगते. मंत्र उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे. जेव्हा आपण हरितालिकेची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. हा मंत्र फक्त एकदा म्हणायचा नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.